सर्वांना, आज मी खूप महत्त्वाच्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवत आहे. खूप दिवसापासून तुमच्या कमेंट होत्या की ताई तुमचा चॅनल monetize झाला का? तर तुमचा प्रश्न साहजिकच आहे. एवढे सबस्क्रायबर, पस्तीस हजार प्लस सबस्क्रायबर आणि एवढे व्ह्यूज येतात प्रत्येक व्हिडिओला, तर तुम्हाला वाटणारच की चॅनल monetize झाला असेल, मी रिप्लाय का देत नाही? तर रिप्लाय न देण्याचं कारण असं होतं की चॅनल monetize होतो आहे पण अर्निंग मला आत्तापर्यंत काहीच झालेलं नाही. कारण माझं चॅनल monetize दोन वेळा झालं, एकदा दिवाळीमध्ये आणि एकदा आत्ता. आत्ता म्हणलं तरी पण पंधरा वीस दिवस झाले monetize होऊन, पण अर्निंग काहीच होत नाही माझ्या चॅनलवरती. तर का होत नाही हे मलाही समजत नाही, कारण कोणताही व्हिडिओ कॉपीराईट नाही माझ्या चॅनलवरती, किंवा दुसऱ्याचा व्हिडिओ नाही, किंवा दुसऱ्याचे व्हिडिओ डाउनलोड करून ते माझ्या चॅनलवर असंही नाही. मग प्रॉब्लेम काय आहे चॅनल monetize व्हायला हे मला कळलं नाही, म्हणजे अजून तर कळलं नाही की, तरी पण मी सोमादादांना चॅनल चेक करायला सांगितलं आहे. काय प्रॉब्लेम असेल तर चेक करून मला सांगा म्हणले, तर ते सांगतो म्हणाले. तर चॅनल monetize हो अगर न हो, हा चॅनल मी असंच चालू ठेवणार आहे इथून पुढे, कारण या चॅनलवरती खूप साऱ्या आठवणी आहेत माझ्या, आरुषच्या आहेत. आरुष लहानपणापासून, मला वाटते दोन वर्षाचा होता तेव्हापासूनच्या आरुषच्या आठवणी आहेत. कारण पहिले व्हिडिओ होते ते गॅलरीमधून जातील यासाठी मी यूट्यूबवरती टाकलेले आहेत आठवण म्हणून फक्त. आणि आत्तापर्यंतच्या आरुषच्या प्रत्येक आठवण आहे या यूट्यूबवरती, या माझ्या चॅनलवरती. यासाठी हा चॅनल अर्निंग हो किंवा न हो, मी हा चॅनल चालूच ठेवणार आहे. तर मी प्रत्येकांची अपेक्षा असते, एवढे आपण मेहनत घेतो म्हणल्यानंतर ना अर्निंग तर व्हायलाच पाहिजे. यासाठी मी दुसरा चॅनल ओपन केलेला आहे सुषमा मोहोळकर या नावाने. तर प्लीज त्या चॅनललाही सपोर्ट करा. जसा या चॅनलला तुम्ही भरभरून सपोर्ट केला तसंच त्या चॅनललाही सपोर्ट करा. त्याच्यावरतीही व्हिडिओ टाकलेले आहेत मी, चार पाच व्हिडिओ झालेत, शॉर्ट चार झालेत आणि एक व्हिडिओ झाला, तर तिकडेही मी रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे. तर नक्कीच त्याही चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर महत्त्वाचं म्हणजे तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ शेअर करा. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. मला खूप टेन्शन आलं होतं की हा चॅनल म्हणजे एवढे सबस्क्रायबर आहेत, एवढे व्ह्युअर्स आहेत, एवढे लोक बघतायत आपले व्हिडिओ, पण अर्निंग होत नाही, मग चॅनल बंद करू का, काय करू, असं टेन्शन आलं होतं. पण शांत मनाने विचार केला, अर्निंग नाही झालं तरी चालेल, कारण आठवणी तरी राहतील या चॅनलवरती. यासाठी हाही चॅनल मी चालूच ठेवणार आहे आणि त्या चॅनलवरती प्रयत्न जास्त करणार आहे ह्या चॅनलपेक्षा त्या चॅनलवरती. तर तो चॅनलही पहा. चला, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, बाय.